मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
सध्या सगळीकडे चर्चा आहे ती फक्त आणि फक्त अयोध्येत बावीस तारखेला उद्घाटन होणाऱ्या राम मंदिर सोहळ्याची. आणि त्याच निमित्ताने आज जाणून घेणार आहोत की तीनशे ब्याण्णव खांब, पाच मंडप आणि सीताकूप अशा गोष्टींचा समावेश असणाऱ्या राम मंदिराची खासियत नेमकी काय आहे आणि कशी आहे याबद्दल. तर अयोध्येमध्ये उभं राहिलेलं प्रभू श्रीरामांचं मंदिर हे पारंपरिक नागर शैलीमध्ये बांधण्यात आले. या मंदिराचा परिसर हा पूर्व पश्चिम असा तीनशे ऐंशी फूट लांब आहे तर अडीचशे फूट रुंद आहे. या मंदिराची उंची तब्बल ही एकशे एकसष्ट फूट असून प्रत्येक मजला हा वीस फूट उंचीचा आहे. तर मंदिराला एकूण तीनशे ब्याण्णव खांब आहेत आणि चौवेचाळीस दरवाजे आहेत. तर या मंदिर निर्माणाच्या सध्या पहिल्या टप्प्याचं बांधकाम हे पूर्ण झालंय. मंदिरात एकूण पाच मंडप असणार आहेत, ज्यामध्ये नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप यांचा समावेश असणार आहे. तर या मंदिराच्या खांबांवर देवी देवतांच्या मूर्तींचं कोरीव काम सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर मंदिराच्या पूर्व दिशेने बत्तीस पायऱ्या चढून आल्यानंतर आपण सिंहद्वार या ठिकाणी पोहोचतो. तसंच या ठिकाणी दिव्यांग आणि वृद्धांसाठी लिफ्ट आणि रॅम्पची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपाची मूर्ती असणार आहे. तर मंदिराचा पहिला मजला हा श्रीरामांचा दरबार असणार आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी आयताकार तटबंदी सुद्धा करण्यात आली आहे आणि याची लांबी तीनशे बत्तीस मीटर आणि रुंदी ही चौदा फूट आहे. बंदीच्या चारही कोपऱ्यांवर सूर्यदेव, माता भगवती, गणपती आणि भगवान शंकराचं मंदिर असेल. तसंच उत्तरेला अन्नपूर्णा माता आणि दक्षिणेला हनुमानाचं सुद्धा मंदिर असणार आहे. याशिवाय मंदिराच्या जवळच पौराणिक काळातील सीताकूप सुद्धा आहे. तर मंदिराच्या परिसरामध्ये इतर महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि ऋषी पत्नी अहिल्यादेवी यांची सुद्धा मंदिरं उभारण्यात येणार आहेत. तर सुरुवातीपासूनच दक्षिण पश्चिम विभागामध्ये असलेल्या नवरत्न कुबेर टीला या ठिकाणच्या भगवान शंकराच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार सुद्धा करण्यात आलाय. तसंच या ठिकाणी जटायूची प्रतिमा सुद्धा स्थापन करण्यात आली आहे. या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या लोखंडाचा वापर मात्र करण्यात आलेला नाहीये. तर जमिनीच्या वर कुठंही कॉन्क्रीट सुद्धा पसरवण्यात आलेलं नाहीये. तर जमिनीच्या खाली चौदा मीटर रोलर कॉम्पॅक्टेड कॉन्क्रीट हे पसरवण्यात आले, ज्याला कृत्रिम खडकाचं स्वरूप देण्यात आले.
जमिनीच्या ओलाव्यापासून मंदिराला वाचवण्यासाठी एकवीस फूट उंच प्लिंथ ग्रेनाइट या फरशीचा वापर करण्यात आलाय. तसंच इतर सुविधांसाठी बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून राहू लागू नये यासाठी स्वतंत्रपणे सीवर ट्रीटमेंट प्लांट आणि वॉटर ट्रीटमेंट प्लांटची सुद्धा इथं व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय अग्निशमन दलासाठी जलव्यवस्था आणि स्वतंत्र पॉवर स्टेशन हे सुद्धा इथं निर्माण करण्यात आलंय. तर अयोध्येमध्ये आलेल्या भाविकांसाठी तब्बल पंचवीस हजार लोकांची क्षमता असणारं सुविधा केंद्र सुद्धा इथं बनवण्यात आले आणि या ठिकाणी भाविक हे त्यांचं सामान लॉकरमध्ये सुद्धा ठेवू शकणार आहेत. तर मंदिर परिसरामध्ये बाथरूम, टॉयलेट्स, वॉश बेसिन्स आणि ओपन टॅप्स असून मंदिराचं निर्माण हे पूर्णतः भारतीय परंपरेनुसार आणि देशी तंत्रज्ञानापासून करण्यात आले. पाण्याची बचत आणि पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी मंदिराच्या एकूण सत्तर एकर क्षेत्रापैकी सत्तर टक्के क्षेत्र हे वृक्ष लागवडीखाली आणण्यात आले. तर मंडळी, या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या तर तुम्हालाही वाटतंय ना की राम मंदिर नक्कीच खास आहे? तर अयोध्येत पार पडणाऱ्या राम मंदिर सोहळ्याच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.